श्री भगवान वाच. काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवा महाशनो महापापात्मा विद्ध्येनमिह वैरिणम. श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक 3. जयासी भुकेलिया आमिषा हे विश्व न पुरेची घासा. कुळवाडी यांची आशा चाळीत असे. या कामक्रोधाच्या भुकेची शांती करण्याकरिता मांस घ्यावायचे तर संपूर्ण विश्वाचे मांस त्यांना एका घासाला देखील पुरत नाही. जगरूप शेतीचा सर्व उदीम यांच्या ठिकाणी असणाऱ्या आशेनेच होत असतो, कमी पडत असते यांना. हे कामक्रोधाचे लक्षण. काम, क्रोध व मोह याने हे जग भरलेले आहे. सत्ता, राजसत्ता, धनसत्ता लोभाने अंध आहे. क्रोधाने जग होरपळले आहे. युद्धज्वर मनुष्याला विनाशकारी आहे, हे भगवंताने या श्लोकात वर्णन केलेले आहे. सत्ता, संपत्ती व मीपणातून क्रोध उत्पन्न होतो. या श्लोकाचा खूप गहन अर्थ आहे. पहा, आपण जीवन जगतो आहोत. काम, क्रोध, मद, मोह, अहंकार, ईर्ष्या, रागद्वेष हे षडविकार माणसाच्या जीवनाला विकृत तयार करतात. विकृतीतून प्रकृती बिघडते. प्रत्येकातला मीपणा हा जर वाढत गेला तर युद्धज्वर, भांडण हा प्रकार वाढतो. आज जे अशांत मन उद्विग्न आहे, प्रसन्न नाही, हे दुःखाचं कारण आहे. भगवत चिंतनात आयुष्य जर गेलं तर ते आनंदमय भगवत प्राप्तीला खूप आनंददायक आहे. भगवंताचं प्रेम हे सत्य, निष्ठा आणि शांती यातून समृद्ध आहे.